वर्धा लोकसभा मतदारसंघासाठी दुसऱ्या टप्प्यात म्हणजे 26 APRIL 2024 रोजी मतदान होणार आहे. या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत मतदारांना सुलभ सुविधा व्हावी तसेच मतदानाची टक्केवारी वाढावी या उद्देशाने वर्धा लोकसभा मतदारसंघात मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्या माध्यमातून मतदार माहिती चिठ्ठीचे वाटप सुरू झाले आहे. भारत निवडणूक आयोगातर्फे मतदारांना मतदार माहिती चिठ्ठी वाटप करण्यात येते. या मतदार चिठ्ठीमध्ये मतदाराचे नाव, परिसर, केंद्र कोणते, यादी क्रमांक, भाग क्रमांक, रूम क्रमांक इत्यादी आवश्यक माहिती आहे. मतदार माहिती चिठ्ठी लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. ज्या क्षेत्रात मतदार माहिती चिठ्ठ्यांचे वाटप होते त्या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता असते, कारण आपले नाव मतदार यादीत आहे याबाबत नागरिकांना खात्री होते. त्यामुळे मतदार माहिती चिठ्ठीचे वाटप करा अशा सूचना जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिल्या आहेत. मतदारांनी लोकशाहीच्या महोत्सवात सहभागी होऊन सुदृढ लोकशाहीच्या जपवणुकीसाठी पुढे यावे. येत्या 26 APRIL 2024 रोजी मोठ्या प्रमाणात मतदान करावे असे आवाहन जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले आहे. maharashtra TV 24 साठी सतीश काळे, वर्धा.